नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय डब्यासाठी मस्त असं वांग्याचं भरीत. तर इथं मी साहित्य घेतलंय बघा. इथं हे मोठं वांग आपण घेतलेलं आहे. हे जवळजवळ 250 ग्रामचं वांग आहे. त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आपण इथं, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आपल्याला हिरव्या मिरच्या लागणार आहेत 4 ते 5, लसूण पाकळ्या 7 ते 8 लागणार आहेत. कांदा मसाला घेतलाय आपण जवळजवळ 3 छोटे चमचे इथं भरून घेतलेले आहेत. 1 चमचा इथं हळद घेतली आपण, एक म्हणजे फक्त एकला थोडा कमी आहे असा. अर्धा चमचा इथं आपण धना पावडर घेतली, चवीनुसार मीठ घेतले आपण, थोडंसं जिरं घेतले आपण, थोडा हिंग घेतलाय, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला आणि तेल. सगळ्यात आधी आपण हे वांग स्वच्छ धुवून घेतलेलेच आहे. ह्याला आपण थोड्याशा इथं चिरा पाडूया. ही वांगी पटकन भाजली जातात, त्याला वेळ लागत नाही. जे गावरान वांग असतं त्याला जरा वेळ लागतो. अशा पद्धतीने आपण ही वांगी चिरून घेतलेली आहेत. आता ह्या मिरच्या आहेत ह्या आपण ह्याच्यातच अशा हे करणार आहे, सगळं भरून टाकणार आहे. लसूण आणि मिरच्या दोन्ही पण ह्याच्यामध्ये घालून टाकूया. बघू शकता तुम्ही, ह्यामध्ये आपण पूर्ण लसूण आणि मिरच्या भरून टाकलेल्या आहेत. तेल घेतलेले, हे तेल पूर्ण आपण ह्याच्यात पण जरा जरा टाकून देऊया थोडं थोडंसं. आता इथं गॅस चालू करते. आपण गॅसवर हे वांग मस्त भाजून घेऊया. बघू शकता तुम्ही, इथं आपलं वांग मस्त आता भाजून निघते. खरं तर हे चुलीत भाजलं तर अजून भरताची टेस्ट लागते छान, पण आपल्याकडे आता चूल उपलब्ध नाहीये, त्यामुळे आपण गॅसवरच ह्याला भाजतोय. तर बघू शकता तुम्ही, आपलं वांग कसं छान पटकन भाजलेलं आहे मस्त. ह्याला गोल फिरवत राहायचं म्हणजे चारी बाजूनी सगळं गोल भाजून निघेल. व्यवस्थित ह्याला फिरवून घ्यायचं, इकडून काळं झाले की लगेच पलटी करायचं ह्याला. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपलं वांग सगळीकडनं असं मस्त भाजून निघालेलं आहे.
आता आपण इथं गॅस बंद करून त्याला खाली काढून घेतोय. काढून घेतलेलं वांग आहे, ह्याला आपण एक 5 ते 10 मिनिटं ह्याला असं झाकून ठेवूया, म्हणजे ह्याची जी वरची टरफल आहे काळी ती व्यवस्थित निघली जाते. तर आता इथं तुम्ही बघू शकता 5 ते 10 मिनिटं झालेत, आपलं वांग चांगलं मस्त त्याला थोडी अशी वाफ आलेली आहे. शकता तुम्ही मस्त आपण ह्याची सगळी साल भाजलेली जी काळी झाली होती एक्स्ट्राची ती काढून घेतलेली आहे. यातला लसूण मिरची पण आपला छान इथं भाजून निघालेला आहे. कढई आपली तापली, आपण टाकून घेतो याच्यात तेल. इथं तेल आपलं तापत आले, आपण टाकूया जिरं. जिरं थोडं तडतडलं, यात टाकते हिंग, टाकूया कांदा. कांदा आपल्याला इथं जास्त परतवायचा नाही, थोडा हलका असा फक्त आपण इथे ह्याला तेलावर काढून घेणार आहे. आता कांदा आपला थोडा हलका परततोय तोपर्यंत आपण इथं हे वांग आहे ते पूर्ण काढून घेऊया. इथं हा देठ आहे हा आपण फेकणार नाही, ह्यात जास्त म्हणजे हे पूर्ण आतलं जे वांग्याचं जी ह्याला मांस म्हणतात किंवा काय, तर हे पण छान लागतं, तर हे आपण असंच भरतामध्ये टाकणार आहे. बघा ह्या मिरच्या आणि ह्या पण छान आपल्या झालेल्या आहेत मस्त. आता इथं कांदा आपला थोडा हलका परतलाय, मग त्यात टाकूया टोमॅटो. आता इथं कांदा टोमॅटो पण आपलं मस्त परतलंय. जास्त आपण ह्याला काळा किंवा लाल केलेला नाहीये कांद्याला, थोडाफार असा कच्चाच ठेवायचा म्हणजे भरतामध्ये छान लागतो. आता टाकूयात मसाले. ह्यात टाकते आपण एक अर्धा चमचा हळद, धना पावडर टाकूया अर्धा चमचा. कांदा मसाला आहे जरा थोड्या जास्त प्रमाणात टाकते, भरीत झणझणीत छान वाटतं. साधारण 3 चमचे टाकलेले आहेत आपण छोटे.
आता हा मसाला छान आपण कांद्यामध्ये तेलात परतून घेतला. आता ह्यात टाकूया आपण वांग. चवीनुसार मीठ. आता ह्यात टाकू आपण थोडी जास्त अशी कोथिंबीर. बघू शकता तुम्ही आपलं भरीत त्याचा कलर खूप छान असं झालेलं आहे. आपलं भरीत आता छान परतून झाले. गॅस बंद करूया आपण. बघू शकता तुम्ही आपलं भरीत एकदम छान परफेक्ट झालेलं आहे. भरीत करताना फक्त जे वांग बियाचं असतं ते घ्यायचं, त्यामुळे भरताला एक वेगळीच टेस्ट येते. तर बघू शकता तुम्ही इथं मस्त आपले हे वांग्याचं भरीत आज मी डब्यासाठी तयार केलेले आहे. खूप छान झणझणीत असं खूप मस्त झालंय, कलर पण छान आलाय. आणि शक्यतो कांद्या मसाल्यात केलेले जे भरीत असतं ते खूपच छान लागतं. बघू शकता मस्त आपलं हे गरम गरम भरीत तयार झालेलं आहे. ह्याच्यावर आपण जरा एक कच्ची धार तेलाची कच्ची धार ओतली ना की हे भाकरी बरोबर खूप सुंदर लागतं. जास्तीत जास्त शिळ्या भाकरी बरोबर खूप छान लागतं. तर तुम्ही अशी रेसिपी घरी नक्की करून बघा. आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.